राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त खटाव तालुक्यातील पत्रकारांचा नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या वतीने सत्कार. वडूज तालुका खटाव येथे राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या निमित्ताने वडूज नगरपंचायतीत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांनी खटाव तालुक्यात कार्यरत असलेल्या विविध वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच डिजिटल माध्यमातील पत्रकारांचा सत्कार करून त्यांचा गौरव केला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी निवेदक श्री प्रसाद जगदाळे यांनी तालुक्यातील पत्रकारांनी समाजातील विविध समस्यांना वाचा फोडणारे तसेच प्रशासनापर्यंत जनतेचा आवाज पोहोचवण्याचे काम पत्रकार करतात, असेही ते म्हणाले आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे यांनी म्हटलंय की पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाजातील घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवणे ही अत्यंत जबाबदारीची आणि आव्हानात्मक भूमिका पत्रकार बजावतात. त्यांच्या निस्वार्थ परिश्रमामुळेच प्रशासन आणि जनता यांच्यात दुवा निर्माण होतो. सौ गोडसे यांनी पत्रकारांच्या कार्याचा गौरव करताना त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच आगामी काळात नगरपंचायतीमार्फत पत्रकारांसाठी आणि जनतेसाठी अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. तसेच यावेळी पत्रकार धनंजय क्षीरसागर, पत्रकार अयाज मुल्ला यांनी पत्रकारांच्या वतीनं मनोगत व्यक्त केले. तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य श्री विनायक खाडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे, नगरसेविका आरती काळे, नगरसेविका सौ राधिका गोडसे, नगरसेविका सौ शोभा वायदंडे, सौ प्रियंका गोडसे, श्री संजय गोडसे, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री विनायक खाडे, पूजा मखरे तसेच नगरपंचायतीचे नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी तसेच तालुक्यातील विविध माध्यमातील पत्रकार, निवेदक प्रसाद जगदाळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, D S P news live.
खऱ्या अर्थाने वडूज नगरपंचायतमध्ये काल सो सोळा नोव्हेंबर राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा झाला. तर काल काय पॉसिबल झालं नाही, परंतु आज सगळ्यांचं नियोजन केलं आणि आपण मी कॉल केले सर्वांना, आपण आला, उपस्थित उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आपल्या खटाव तालुका पत्रकार संघाचे खटाव तालुका अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, त्यास त्याचबरोबर वडूज शहर अध्यक्ष शेखरजी जाधव, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, नगरसेविका आणि सर्व नगरसेवक असतील, खाडे साहेब आपले आहेत, पूजा मॅडम आहेत, सर्वांचं मी प्रसाद सर आहेत, सर्वांना मी सहर्ष स्वागत करते. आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देते. एक हे निमित्त आहे, म्हणजे सर्वांना एकत्रित बोलवल्यानंतर मी आल्या आल्यानंतर आल्या आल्याच मी सर आपल्याला विचारलं की आपल्या गावासाठी काय हवंय, म्हणजे अडचणी काय आहेत. आता क्षीरसागर सर आपल्याला म्हटले की काही लोक आपल्यापर्यंत कासकूस करतात, म्हणजे पोहोचत नाहीत किंवा कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल वाटत असेल, मला माहीत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून त्या गोष्टी, त्या अडचणी मला समजल्या पाहिजेत. कारण गावामध्ये ग्राउंड लेवलला मला काम करायचंय, माणसांच्यात जाऊन काम करायचे आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ मला लाभलेली आहे, होती आणि इथून पुढेही राहील हीच मी अपेक्षा व्यक्त करते. ज्या पद्धतीने एक सामाजिक आणि राजकीय बदल घडत असतात आणि त्याच्यासाठी योग्य दिशा द्यायचं काम कोण करत असेल तर ते पत्रकार बंधू. आणि नक्की जिथं चुकेन मी, एक छोटी बहीण म्हणून, एक नगराध्यक्ष म्हणून नाही, एक छोटी बहीण म्हणून जिथे चुकेन तिथे माझे कान पकडा, परंतु जिथे मी चांगलं काम करेन तिथं कौतुक कौतुकही करा आणि हक्काने तुम्ही माझ्याकडे या, मला सांगा की वडूज शहरासाठी अशा अशा अडचणी आहेत, ते नक्कीच दूर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपण बघितलं की वडूज शहरासाठी एक भाऊंनी खूप प्रमाणात निधी दिलेला आहे, प्रत्येक नगरसेवक सेवकाला कोट्यावधीचा निधी दिलेला आहे, त्या पद्धतीने कामे देखील होताना आपण बघतोय. आणि मी परवा पण कार्यक्रमात सांगितलं की जो दिवाळीमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजनेच्या त्या योजनेमुळे जरा लोकांना प्रॉब्लेम्सला फेस करावं लागलं, रस्ते वगैरे म्हणा खराब झालेले आहेत, तर तो सुद्धा विषय घेतलेला आहे. लवकरच त्याच्यावरती निधी पडून देखील ते काम पूर्णत्वाला लागेल. आणि अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, मग भुयारी गटर असेल किंवा मी आत्ता लोकांमध्ये महिलांना देखील विचारलं, त्यांच्यासुद्धा ग्रंथालय असेल, क्रीडांगण असेल किंवा नगरपंचायत इमारत असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की आपल्याला त्या अंमलात आणायच्या आहेत, काम करायचं आहे. आणि अजून काही गोष्टी किंवा योजना आहेत त्या ते मला जेवढं करता येईल तेवढं मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली नक्की करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या सर्वांना म्हणजे एवढीच विनंती राहील की मी पुन्हा एकदा सांगेन की जिथे मी चुकले चुकेन तिथं म्हणजे लगेच मला हक्काने सांगा. आणि जरी कुठलं अजून काही नवीन सुचत असेल आपल्या गावासाठी करायचं तेही सांगा. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपलं टी पी स्कीम आपण बघतोय, तर तो पण खूप छान प्रकारे तो प्रोजेक्ट बनतोय. महाराष्ट्रातील नंबर वन जर कुठला असेल तर वडूज शहरामध्ये. त्यामुळे एक शहराचं स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर करण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न चाललेला आहे आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन मला लाभेल यात काही हे नाही आहे, त्यामुळे मला आपल्या सर्वांचं मार्गदर्शन मिळेल आणि इथून पुढेही मला अशीच आपली साथ आणि मार्गदर्शन राहावं ही विनंती करेन एवढं. आणि आपण शब्दाला मान देऊन इथे आला, उपस्थित राहिला त्याबद्दल मला जेवढं करता येईल, एक फुल नाही फुलाची पाकळी जेवढं करता येईल देता येईल तेवढं मी दिलं. आणि इथून पुढेही मी आपल्या सर्वांना गृहीत धरूनच जे काय विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल आहे ती करेन. एक म्हणतात ना, जनता, पत्रकार आणि नेता, त्या पद्धतीमध्ये काय होत आहे मला माहीत नाही, परंतु आपल्या सर्वांना घेऊन मला सोबत जायचंय आणि आपलं आपण इथे उपस्थित राहिला आणि इथून पुढेही असं सहकार्य करत राहावा उपस्थित झाल्याबद्दल. आणि बरेच काही अशा गोष्टी आहेत की मी सांगेन पुन्हा नंतर की गावाच्या दृष्टिकोनातून नाही का, म्हणजे अजून काय करायचंय वगैरे. शैक्षणिक दृष्ट्या आता आपण आपली मुलं बघतोय की रोजगार म्हणजे नोकरीपासून काही आहेत, म्हणजे कंप्लेंट आहेत मुलांना नोकरी नाहीये वगैरे, त्यामुळे अशा दृष्टिकोनातून पण माझा एक विचार चाललेला आहे रोजगार मिळावा घ्यावा, त्या त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करते आणि लवकरच ते देखील रोजगार मिळाव्याचं देखील काम होईल. आणि आपण त्याला पुन्हा एकदा मी शतशः आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
ठिकाणी वडूज नगरीच्या नूतन नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे यांनी सकाळी फोन केला आणि आज खरं तर या समाज व्यवस्थेचा तिसरा आधारस्तंभ म्हणजे चौथा आधारस्तंभ आज पत्रकार दिन आहे आणि मी माझा वाढदिवस याच दिवशी आला हा एक योगायोग समजतो, कारण हा दिवस फार महत्त्वाचा आहे.
बस. ए, ह्यांना बस. रेशमा बस. बोला की. हा, बोला की. फोन करीत आहे. पत्रकार पत्रकार दिन आहे. आलो दहा मिनिटात.
तुम्ही सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी नूतन आता नुकतेच स्वप्नाली मॅडम यांची नगराध्यक्षपदी निवड झाली. माननीय पंचायत राज व ग्रामविकास मंत्री श्रीयुत आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्वप्नाली मॅडमना हा नगराध्यक्ष पदाचा मान मिळाला. खरं तर स्वप्नाली मॅडम यांनी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये म्हणजे आता मी पाहतोय इतकी त्यांची तळमळ आहे की प्रमाणाच्या बाहेर तळमळ आहे. त्यांनी अक्षरशः प्रभाग क्रमांक तेराचं तर नंदनवन केलेच काय, पण त्यांची जी त्यांच्याबरोबर गणेशरावांची पण साथ आहे मॅडमच्या बरोबर. गणेशराव तर अहोरात्र या प्रभागासाठी अहोरात्र झटत आहेत. मॅडमना मी एवढंच म्हणतो की जसं आपला तेरा नंबर प्रभाग सुजलाम सुफलाम केला, आता उर्वरित आपला जो काळ आहे त्या काळामध्ये वडूज नगरीचा जेवढा जास्तीत जास्त होता होईल तेवढा विकास आपण करावा आणि या वडूज नगरीमध्ये एक नवीन काहीतरी उपक्रम राबवून या विकासाला गती देऊन आपल्याला पुढच्या भावी काळा काळासाठी आमच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव आपण उपस्थित आहात, तुम्हा सर्वांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. मला या ठिकाणी बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना ईशा गॅलेक्सी व शिवमित्र मंडळ यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.